1707मध्ये औरंगजेबच्या मृत्यूपासून ते 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य भेटेपर्यंत अनेक घटना होऊन गेलेल्या आहेत, जसे की विविध क्रांतिकारी चळवळी, ब्रिटिशांनी आणलेले वेगवेगळे चार्टर ॲक्ट, रेग्युलेटिंग ॲक्ट्स, त्याशिवाय व्हाईसरॉईज, गव्हर्नर जनरल्स, राष्ट्रसभेची अधिवेशने, महालवारी पद्धत, कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत आणि बरंच काही. हे जेव्हा लक्षात राहायची वेळ येते तेव्हा विद्यार्थ्यांची खरी तारांबळ उडते. पण मग जर का हेच कॉन्सेप्ट्स आपण कालानुक्रमाने आणि चार्ट्स आणि ग्रॅफिक्सच्या स्वरूपामध्ये लक्षात ठेवले तर ही माहिती 90% थेट आपल्याला लक्षात राहते आणि ती कधीच विसरत नाही. म्हणूनच आम्ही घेऊन आलेलो आहोत आधुनिक भारताचा व महाराष्ट्राच्या इतिहासाचं ऑडिओ व्हिज्युअल फॉर्मॅटमधील माइंड मॅप बुक, ज्यात आयोगाच्या नवीन अभ्यासक्रमानुसार व PYQsच्या ॲनालिसिससह 100% सिलेबस कव्हरेज, तेही कमी वेळेमध्ये होणार आहे. मग वाट कसली बघताय? आजच ज्ञानदीपवाला हे ॲप इन्स्टॉल करा आणि त्यातनं आधुनिक भारताच्या व महाराष्ट्राच्या इतिहासाच्या ऑडिओ व्हिज्युअल फॉर्मॅटमधील कोर्सला एनरोल करा आणि इतिहासाची भीती कायमस्वरूपी घालवून टाका. खूप खूप धन्यवाद.